पालिकाची निवडणूक संदर्भात बैठक होती आणि आमचे नवीन झालेले तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट ऋषिकेश देशमुख यांचा सत्कार आम्ही ठेवला होता आणि येणारी निवडणुकीचीच आमची प्राथमिक चर्चा या शहर काँग्रेस कमिटीची झाली. आमचे प्रभारी 2-3 दिवसात या वसमत शहरामध्ये येणार आहे आणि त्याच्यामध्ये तालुका आणि शहराची पुन्हा आमची बैठक होईल. आणि या शहर काँग्रेस कमिटीच्या बैठकमध्ये आमची महाविकास आघाडी यांच्याबरोबर अगोदर चर्चा होईल. आमची आघाडी होती नाही होती, ते आघाडी झाली तर मग कोणती जागा आमच्याकडे राहते आणि वार्डामध्ये कोणते जागा आम्हाला भेटतात, त्याच्यानंतर ते सगळी पॉलिसी.
साहेब, एक वेगळा मुद्दा होता.
सांगा.
नगरपालिकेमध्ये जे काही गाळे उभारण्यासंदर्भामध्ये आपण तक्रार केली होती, विरोध दर्शवला होता, परत गाळे त्या ठिकाणी उभारले जात आहेत.
हो हो हो, गाळे नाही नाही ऐका बा, ते गाळे आम्ही विरोध केला होता ना, आजही विरोध आहे.
नेमकं कुठं
2 टोटल एल टाईप गाळे होते. मग प्रशासनाला आम्ही विचारले की बा आठवडी बाजार कुठं भरवणार हे जर गाळे केले तर, आणि 3 कोटी रुपये ऑलरेडी त्याला सँक्शन झाले होते. मग प्रशासनाने मला विनंती केली की एक साईड ते मागची जे साईड आहे ते होऊ द्या आणि मधी आपण आठवडी बाजार करता येते. मग एक साईडचा काम त्यांनी बंद केला आणि समोरचा काम सुरू केलं.
चालू झालेली आहे. ही निवडणूक म्हणजे कार्यकर्त्याची निवडणूक असते. कार्यकर्ता जर सक्षम झाला तर पक्षाचा नेता सक्षम होतो. याकरता आमचे नेतृत्व करणारे पक्षाचे नेते आमचे हफीजभाई यांच्या मार्गदर्शनाखाली आज विश्रामगृह येथे आमची बैठक झाली. पुढची रणनीती ठरवण्याकरता पुढची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये साहेब ठरवतील त्याविषयी जे महाविकास आघाडीचे आमचे घटक आहे त्या घटकाशी चर्चा करण्याकरता आमचे साहेब ज्या लोकांना करतील, तयार करतील, आमचे चार कमिटीचे 4 माणसं असो, 3 माणसं असो, ही कमिटी चर्चा करून येणारी स्वराज्य संस्था कोणत्या प्रकारे महाविकास आघाडीबरोबर लढवायची हे निश्चित करेल. आणि येणारे दिवस हे कार्यकर्त्याचे काँग्रेसचे असतील आणि काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या नेतृत्वात काँग्रेस पक्ष हा वसमत शहरात आपला झेंडा फडकवेल अशी कार्यकर्त्याच्या विश्वासावर आज जी मीटिंग झाली.
जिम्मेदारी दिली तालुका अध्यक्षपदाची, काय सांगाल, कशी दिशा असेल मोर्चे बांधणीची?
आज वसमत शहर काँग्रेस कमिटीतर्फे नगरपालिकेचे काल वार्ड रचना झाल्यानंतर पहिली मिटिंग घेण्यात आलेली आहे आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडावरती सन्माननीय आदरणीय प्रदेशाध्यक्ष माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी माझ्यावरती जी जबाबदारी टाकलेली आहे तालुका अध्यक्षाची, ती आम्ही पूर्णपणे ताकदीनिशी शहर काँग्रेस कमिटीच्या मागे लावू आणि शहर काँग्रेस कमिटी तालुक्याला जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आम्ही संपूर्ण पूर्ण पक्ष म्हणून एकत्र लढू. आणि मला निश्चितच पूर्ण विश्वास आहे, म्हणजे थोडा 99.99 नाही, 100% विश्वास आहे की वसमत नगरपालिकेवरती काँग्रेसचा झेंडा पुन्हा एकदा जनतेतून फडकणार आहे. जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येणार आहेत. आणि आपण पण पत्रकार म्हणून जेव्हा ग्राउंड रिपोर्ट घेता, ग्राउंड झिरो रिपोर्ट घेत असता, त्यावेळेस तुम्हाला सुद्धा माहिती आहे की जनतेतून नगराध्यक्ष होत असताना आत्तापर्यंतचा जो इतिहास आहे की ज्यावेळेस आत्तापर्यंत 2 निवडणुका, 3 निवडणुका आणि एक पोटनिवडणूक झाली, त्याच्यामध्ये 3 वेळेस काँग्रेसचा नगराध्यक्ष झालेला आहे आणि एक वेळेस शिवसेना उबाठा गटाचा, म्हणजे त्यावेळेसची शिवसेना म्हणता येईल, त्यांचा नगराध्यक्ष झाला. म्हणजे महाविकास आघाडीचं 100% प्राबल्य त्यावेळेस राहिलेलं आहे. त्याच्यामुळं यात कोणीही ते मात्र शंका ठेवू नये की उद्या येणारा नगराध्यक्ष हा काँग्रेसचा असेल आणि जास्तीत जास्त नगरसेवकसुद्धा काँग्रेस किंवा महाविकास आघाडीचे असतील. मूलभूत प्रश्न पाण्याचा प्रश्न, जे जे पत्रकार शहरात होतात किंवा जी जनता शहरामध्ये राहते त्यावेळेस तुम्ही कधीही बघा, मी जरी ग्रामीणचा असेल तर माझं वास्तव्य मागच्या 20-30 वर्ष झालं शहरामध्ये आहे. मूलभूत पाण्याचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. गल्लोगल्ली तुम्ही कुठेही जा, तुम्हाला कचऱ्याचे ढीग दिसतातच. महिला जेव्हा जेव्हा बाजारामध्ये येतात त्यावेळेस त्यांना शौचालयाची सुविधा अजूनही नाही आहे. आपण ज्यावेळेस रस्त्याने फिरत असतो, आपल्या वसमत शहरातून नॅशनल हायवे चालला आहे, त्या नॅशनल हायवे बांधल्या बांधल्या एक आठवड्याभरामध्ये त्याची काय दुरवस्था झाली तुम्ही ती बघितलेली आहे. त्या बसस्थानकाची काय अवस्था आहे तुम्ही ती सुद्धा बघितलेली आहे. वसमत शहरामध्ये तुम्ही जर पूर्ण प्रभागांमध्ये फिरत राहिला आणि थोडा जरी पाऊस पडला तर नाल्याचं पाणी ऑटोमॅटिकली रस्त्यावर यायला लागते आणि गुडघाभर पाणी साचते. रस्त्या तिथं गोरगरीब जनतेला त्रास दिला जाते आणि गुटखा मटका हे असे अवैध धंदे सहजरित्या चालत असतात. म्हणजे प्रशासन सुद्धा हतबल झालेलं आहे. त्याच्यामुळं हे छोटे छोटे भौतिक प्रश्न घेऊनच उतरणार आहे. फार मोठी स्वप्न दाखवणार नाहीत आम्ही कोणाला. आम्हाला फक्त भौतिक प्रश्नांवरती या 5 वर्षामध्ये 100% सोल्युशन द्यायचे, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये जो कोणी नगराध्यक्ष होईल याच्यानंतर त्या नगराध्यक्षाला फक्त त्याला मेंटेन करायचं आहे, त्याला काही नवीन करायचं नाही. एवढेच आश्वासनं घेऊन आम्ही आमचा पंचसूत्री कार्यक्रम घेऊन आम्ही या नगरपालिकेमध्ये उतरणार.
दरवर्षी हेच मुद्दे असतात.